नमस्ते, जय सद्गुरू. तर आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी, म्हणजे वर्षातली पहिलीच अंगारकी संकष्टी. आणि आज मी पहिल्यांदा उपवास धरणार आहे. तर बघूया कसा होतोय. आणि आज 6 जानेवारी म्हणजे आमची छवी 1 मंथची झालेली आहे. 1 मंथ. आज तिचा फोटोशूट पण आहे, मी तुम्हाला दाखवतेच. आणि मेन म्हणजे मी आता चाललेली आहे टायपिंगला आणि उद्या आहे माझी टायपिंगची एक्झाम. तर बघूया, मला तर स्ट्रेस आहे जरा. तर आज आता क्लासला जाते मी, निघते, भेटूया नंतर. पिंपल बघ. तुम्हाला मी आता माझं नेलपेंटचं कलेक्शन दाखवणार आहे. बघा, ह्या ते एवढ्याच आहेत आणि अजून स्टोअर केलेल्या तर वेगळ्या आहेत बॉक्समध्ये आणि मला खूप आवडतात, सो मी कलेक्शन करते. आणि आता मी अशीच बसलेली आहे जरा, टायपिंग बिपिंग करून झाली माझी. आणि ही बाया काहीतरी चाललंय तिचं. ए, उपवास धरलास?
उपवास झाला. बघा, ॲस्थेटिक प्रोट्रॅक्टर मेड बाय.
मस्त दिसत आहेत ना?
हा, भारी.
ह्याच्यात तर असं उठून दिसत आहेत. तो बघ, तो पण चांगला वाटतो. एक पिंक आणि हा उठीव दिसतोय. हा जरा एवढा नाही वाटत.
सेम सेम कलर आहेत ना.
हा, म्हणून तो एवढा नाही वाटत आहे.
नाही तर आमच्याकडे आरती वगैरे असते अंगारकीला, अंगारकी की संकष्टी पण असते. घे, खजूर खातेस का?
नाही.
टिफिन नेलेलं खाल्लंच नाही.
अगं, मी काय खाल्लाच नाही मी आज.
टिफिन परत आली.
मी फर्स्ट टाइम धरले, बघूया. मी कधी नाही धरत, पण हा नवीन वर्ष म्हणून.
तू संकष्टी धरतेस ना?
नाही धरत संकष्टी पण.
म्हटलं अंगारकी फर्स्ट टाइम.
नाही, पहिलंच.
पहिला एक्सपिरियन्स तुझा कसा आहे?
पहिला एक्सपिरियन्स माझा चांगला होता.
मला तर वर्षातून तीन तीन असतात म्हणजे.
आणि मी दुपारी जास्त ब्लॉग घेतला नाही. हा, काय बोलते?
महिन्यातून तीन तीन असतात.
काय?
कारण का दोन तर एकादशीलाच, कधी संकष्टी तर तीन होतात.
हां हां कधी कधी.
संकष्टी दर महिन्याला येत नाही.
संकष्टी दर महिन्याला असते.
हो.
मग?
डिसेंबरला कुठे होती?
असते, होती, विचारायला. संकष्टी दर महिन्याला येते.
हो का? एकादशी पण असते.
फक्त अंगारकी.
हा, तेच
अंगारकी 6 महिन्यातून येते.
6 महिन्यातून येते, ते वर्षातून दोनदा येते.
हा, म्हणजे नाही, वर्षातून दोनदा नाही, तीनदा. मला पण ते समजलं नाही, पण कसं काय.
ते आपलं सूर्यावर डिपेंड असतं ना.
आता सप्टेंबरला आहे. नाही, आता जून, जुलै, थांब, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट. ऑगस्टमध्ये काहीतरी एक, सप्टेंबरला आहे काहीतरी. हां, असे काहीतरी तीन वेळा आहे.
तीन वेळा आहे ना, ठीक आहे.
तीन वेळा धरावे लागेल. आणि आता आम्ही चाललो दुकानात, जरा बिस्किटं बिस्किटं बघूया.
जरा मला अजून टेन्शन आहे, जाम टेन्शन आलं हो मला.
कसलं?
पॅसेज बसला पाहिजे.
7 मिनिटात ना?
7 मिनिटात.
प्रॅक्टिस फास्ट झाली पाहिजे एवढंच आहे ना, बाकी सगळं बरोबर आहे.
हा, प्रॅक्टिस झाली आहे ग, पण तरी ती लास्टची लाईन असते ना, ती माझी राहतीये.
तुझा पॅसेज अनसीन नसतो?
सीन असतो.
सीन असतो.
सगळं सीन जसं तर तसं तुम्हाला लिहायचं, फक्त त्या टायमात तुमचं झालं पाहिजे बास.
टायमात झालं पाहिजे.
आणि जे काय असतात म्हणजे आपण हे बोलतो नाही का, असंच तुम्ही लिहा तसंच लिहा,
फॉन्टिंग वगैरे सगळं.
म्हणजे आता हां बोल्ड करा, काय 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 नसतं. ईमेल तर एकदम सोप्पा आहे.
तू काय ईमेल हा माहिती आहे.
ईमेलला तसंच तसं टाईप करणं 5 मिनिटं आहे, पण तो 2 मिनिटातच होतो.
ते पहिले yahoo.com.
दोन दोन का 1 मिनिटातच होतो.
तुला जर एक्स्ट्रा टाइम भेटला तर डेकोरेटिव्ह आयटम्सला तू हे कर.
नाही, काहीच नाही करू शकत आपण, करूच नाही शकत.
का? आम्हाला टाइम भेटला तर मी डेकोरेशन करतो, बोल्ड वगैरे करतो.
नाही, इथं काहीच नाही करायचं.
ते ते बोलतात ना, काय बोलतात ते.
चालेल. आणि MCQ ते काय फोकात मारणार आहे. MCQ काय पण हार्ड येतील, सांगू नाही शकत. मी केलं बाबा आज पहिल्यांदा धरले म्हणून हे केलं मंत्र.
हा.
परत अजून काय असतं, अथर्व शीर्ष.
काय ते काय असतं?
अथर्व शीर्ष ते असतं गणपतीचं. मी पण कधी
अथर्व शिष्य
नाही माहिती ना, संस्कृत आहे पूर्ण.
मला नाही माहिती. तुझ्याकडे बुक आहे?
नाही, यूट्यूबवर.
मग
माझं काय पाठ नाही ते.
मोठं असतं?
हं?
मोठं असतं?
मोठं असतं.
अथर्व शिष्य नाही माहिती मला कधी. अरे मी असे कधी मंत्र यंत्र नाही बोलत.
आणि मी पण नाही बोलत. मला आज काय झालं तर काय माहिती.
असेच उपवास धरते.
मम्मी बोलते
स्कूलला शेंगदाणे घेऊन गेलेली, पिरियडमध्ये खात बसलेली.
प्रोजेक्ट आहे काय?
काय?
प्रोजेक्ट आहे.
हो, पण कसं मस्त आणलं.
<laughs> कसं आणलं नंतर मला शी.
अरे काय करू, एवढं पाटलं तेव्हा त्यांनी आणलं. मी ठेवते आतमध्ये, नाही पडलं.
चल. अरे पार्ले ना, पार्ले पण आहे, नशीब आहे.
काका, जिम जेम द्या. जिम जेम ना.
एक का दोन आहे?
त्या पैसे किती देतात त्यावर डिपेंड आहे.
दोन दोन झिमझॅम द्या. आणि आपला कुठला जो होता? Good day.
Good day.
Good day, good day जास्त लागतील. किती वेळा येतो? 10 ना? एक मिनिट, कॅमेरा बंद हे कर, बघू दे.
यायला पाहिजे होता.
आम्ही <laughs> खरंच काय बोलले ते काका. आता एक जोक सांगतो तुम्हाला. काळी कधीच
ती त्या दोन पोरी होत्या, आईस्क्रीम खात होत्या. ती बोलते माझे 5 रुपये वाचले, माझे 10 रुपये वाचले.
दुसरी बोलतात
तो बोलते पैसे माझे आणि हंगामा यांचा.
त्यांचे बाबा बोलतात पैसे माझे. खतरनाक जोक होता. आणि बिस्किट आम्ही घेतलेले आहेत.
बघा छवीच्या शूटसाठी.
दाखव, असे ओपन कर, असे ओपन कर. उजेडत आहे ग, दिसत नाही.
पार्ले दिसला वाचलं हे की तू घेऊन जा बाई. हा काय?
काय ग?
हे आमच्या निधीची कोण लागते?
आत्तू.
चुलत आत्या लागते.
मोदक किती आणू?
माझी कोणी?
मोदक केलेस?
आम्ही पण केले.
आम्ही पण केले यावेळेस.
तिकडे नाही, वाळाची भाजी भाजी आहे, पण ती पावट्याची भाजी आहे. उघडं उघडं. हा. आणि सफेद वाटाण्याची भाजी आहे.
<laughs> पैसे माझे.
खतरनाक जोक.
काय तू?
हो, नाही, मला वाटतं तुम्ही एका डबे पोचायच्या गडबडीत राहून गेलं, मला लक्षात नाही राहिलं.
भाकरी, भाकरी देणार.
बरं तुम्ही फोन केला.
पैसे माझे.
फोन केला ते बरं झालं. ठीक आहे, येते.
ए लगेच ए गाप, रडू नको गाप. हिला 1 महिना पूर्ण झालेला आहे तरी. कोणाकडे नाही माहिती, बघ एकदा विचारून. Happily completed 1 month. हा हा हा.
शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा.
आमची आरती करून झाली आता आणि आता मी उपास सोडवणार आहे. गणपती बाप्पा मोरया. मी सोडते आता उपवास.
श्रावणी, तुला देऊ भात? देऊ वरण भात देऊ का?
हा, दे तिला.
फोटो काढते मी.
काढ.
या जेवायला सर्वांनी. नमस्ते. तर आता मी सकाळीच आलेले आहे टायपिंगच्या क्लासला, कारण माझी एक्झाम आहे. भेटूया नंतर. माझी टायपिंगची एक्झाम खूप मस्त गेलेली आहे आणि हा जेजुरीचा प्रसाद जे पप्पांचे फ्रेंड आहेत ते गेले होते जेजुरीला, तर त्यांनी आणला. Thank you.
आली.
अशी जा, अशी जा.
त्यांना म्हणलं, हा? काय? त्यांना म्हणलं स्वयंपाक नाही करणार.
अगं जा लवकर.
मला दे ना. बाय बाय माझी पिल्ल.
सांभाळायला तू का चालली?
जायचं तुला? ते नुसते मॅगीवर आणि
हा, म्हणून तिला जायचंय घरी.
रोल तरी खान तिथे गेला. हा, रोल तिथे गेला.
खाण्यासाठी चालली ती घरी.
भारी सँडविच बनवलेला ना.
बरोबर. ती सांगते हा का? ह्यांना अचानक टाकणार आहे मी ब्लॉगमध्ये, बघू दे सगळं.
आले काय नाही चालले. हा ना, थांबले पण नाही. तेव्हा तेव्हा तेव्हा.
आता ही जडेल हा का, ही एक जाईल, ती एक जाईल. हा जरा मोठा आहे त्यांचा, ह्यांचा जाम छोटा आहे.
त्यांचा पण Bye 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 Chambarwada असं बाय बाय.
चांबर. ए, ही कधी गेली त्याच्यात?
अगं मी पण बघितलं तिला.
ए, ही कधी घुसली त्याच्यात?
अगं बाय
ए, उतर उतर खाली.
जा, हिला घेऊन बाय.
बाय.
तिकडे शाळा शिक.
हा, तिकडे शिक.
हो हो, मी मागणार आहे.
ये ये, बीचवर जाऊ आपण. ये ये. असं करते श्रावणी.
चालली, जा जा, बाय. हा चालेल.
गॅस बंद नाही केला.
ती बघ. Hello, bye
Bye guys, bye डबा,
बाय डबा, बाय गाईज.
बाय अमू, बाय नानी.
चलो बाय. नंतर येईल ती का
हा का
गा. आपण ब्लर का दिसतोय? आपण काळे दिसतोय.
नाही अजून 6 तारखेला ही झाली तेव्हाच आली ना.
6.
5-6 दिवस आहे,
तिला बोलते
काय रे
4 दिवस, 4 दिवस
4 दिवस
आपण काय बाय.
थांबा.
तिला ती काय करते, तिला एक तासात जेवायला आमचा. असू दे, एक का दोन लागू दे.
बाय कर तिला. दुसरं सरप्राईज आणा.
तुला माहिती आहे तुझी सवय नाही वागणार. बाय दीदी.
चला बाय. असा आमचा सेटअप आहे.
हाय का व्यवस्थित आलं?
काय बरोबर आलंय उलट फोनमध्ये उलट काळं का दिसतंय का?
मोठं करू अजून.
काय राहू दे.
हे राहू दे ना.
तू ते खाली करायला पाहिजे होतं जरा.
म्हणजे हे ते
हा, ते एकदमच वरती गेलंय, मग ते फोटो काढताना दिसणारच नाही तसं पण.
हे का थांब करते खाली.
हा,
भाऊ तू ना फक्त इथं काय करू नकोस. हा, इथं काय करू नकोस.
आता फक्त तुला इथे हे आहेत ना, हे पुरतील वरती ते, कारण ते अर्धे अर्धे आहेत.
हा हा, नाही 3 लागेल,
हे बघ, हे अर्धे असे आहेत, अर्धे ठेवलेत.
3 लागते 3.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे.
हा, फोटो घेते. रडू नको बाई, थांब.
नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू.
नाही.